उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या सोशल मीडिया राज्य समन्वयक aayodhya poul हिंगोलीत आल्या होत्या. हिंगोली दौऱ्यानिमित्त aayodhya poul यांनी सिरसम लोहारा भागात दौरा केला. कळमनुरी हिंगोलीतही त्यांनी फेरफटका मारला. यावेळी गोरगरिबांची, कष्टकऱ्यांची, शेतकऱ्यांची प्रश्न त्यांनी जाणून घेतली. यावेळी पक्षानं संधी दिल्यास मी कळमनुरी विधानसभा लढवणार असल्याची प्रतिक्रिया देखील यावेळी aayodhya poul यांनी दिली आहे. त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी उमेश चक्कर यांनी, पाहूयात.
नमस्कार, मी उमेश चक्कर आणि आपण पाहतात प्रवाह नेटवर्क. प्रवाह नेटवर्क या डिजिटल मीडिया प्लॅटफॉर्ममध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मी हिंगोली शहरामध्ये आहे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या रणरागिणी अयोध्याताई पौळ ह्या मागच्या 3 ते 4 दिवसापासून हिंगोलीमध्ये तळ ठोकून आहेत. कशासाठी त्या हिंगोलीमध्ये आल्यात, कशा पद्धतीनं ते मतदारसंघामध्ये फिरतायत, काय कारण आहे हे जाणून आपण त्यांच्याकडून घेणार आहोत. ताई, मागच्या 3 दिवसापासून आपण या हिंगोली शहरामध्ये आलात, दौरा करतायत, काय कारण आहे, कशा संदर्भात तुम्ही या ठिकाणी आलात, काय माहिती?
3 दिवसापासून नाही, मी तुम्हाला करेक्शन करू इच्छिते. 9 तारखेपासून म्हणजे 5 दिवस. आता तुम्ही मला तळ ठोकून म्हटलात. मी खरं तर माझ्या बहिणीकडे आले होते इकडे सेनगावला, पण जाता जाता मला काही मग नंतर मी दुसऱ्या दिवशी मला जाताना काही मंडळी भेटली. नंतर पुन्हा मी औंढ्याला दुसऱ्या दिवशी गेले. आज मला वाटलं पहिल्या दिवशी जाऊ दे, असं शेतकरी वगैरे भेटतायत, सगळी मंडळी भेटतायत. मग नंतर परत पुन्हा सगळी लोकं मला भेटत गेली, भेटत गेली आणि काही मंडळींना कळलं की माझा हा राजकीय दौरा नाही आहे, म्हणजे मी पक्षाकडून दौऱ्याला आलेली नाही आहे, असं जेव्हा त्यांना कळलं तर मला प्रत्येकजण भेटत होता, आपापली कैफियत सांगत होता आणि इथल्या ज्या ॲक्च्युअलमधल्या ज्या सगळ्या ह्या आहेत, ज्या समस्या आहेत तो माझ्याकडे मांडत गेला. आणि मी सुद्धा माझ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल किंवा व्हिडिओच्या माध्यमातून असेल किंवा माझ्या स्वतःच्या बोलण्यातून असेल, मी कळमनुरी विधानसभा आणि हिंगोली जिल्ह्यातल्या ज्या काही परिस्थिती आहे तर ती मी या सगळ्या लोकांना म्हणजे महाराष्ट्राला मी दाखवत आहे. कारण तर कसं आहे की फक्त दंड थोपटून कळमनुरी विधानसभेमध्ये म्हणजे ओळखल्या जाणार नाही, तर विकाससुद्धा करावा लागतो, हेच मी एक इथल्या स्थानिक आमदाराला मी सांगू इच्छिते. आणि तसं पाहता इथे गावामध्ये रस्ते नाही आहेत, लाईट नाही आहे. एकदा लाईट गेली तर DP जे आहे तर DP किती दिवसामध्ये येतो हे माहिती नाही आहे. इथल्या कळमनुरीच्या मी आरोग्य म्हणजे जे आपलं हे आहे दवाखाना, सरकारी दवाखाना, तिथं भेटायला गेले तर डॉक्टरांच्याच केबिनच्या समोर इतकं घाणघाण थुंकलेलं होतं, वॉशरूम इतके घाणेरडे, अगदी आता मराठीमध्ये तर मी सांगू शकणार नाही पण इंग्लिशमध्ये म्हणजे पट्टीसुद्धा तशीच होती तिथे. म्हणजे एवढं अत्यंत घाणेरडं इथं हे झालेलं म्हणजे मला पाहायला मिळालं.
कळमनुरी विधानसभेमध्ये. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री काल इथे आलेले होते आणि तरीसुद्धा इतकं अस्वच्छता होती, सगळे खड्डे आणि म्हणजे सगळं सगळं म्हणजे कशावरती बोलावं.
मागच्या एक वर्षापूर्वी उद्धव साहेब या ठिकाणी आले होते. उद्धव ठाकरेंचा दौरा ह्या हिंगोली शहरामध्ये होता मागील वर्षी आणि त्याच दिवशी कावड यात्रा देखील होती. यंदाही कावड यात्रा आहे आणि त्या कळमनुरीच्या दिशेने तुमची काल गाडी गेली होती आणि त्या पद्धतीचे फोटो देखील व्हायरल झाले होते, त्या पद्धतीचा दौरा देखील होता. काय नेमकं कारण होतं कावड यात्रा आणि aayodhya paul काय समीकरण आहे?
कावड यात्रा आणि अयोध्या असं काही समीकरण नाही, माझ्या नावातच अयोध्या आहे. म्हणजे मेरा और राम से बहुत पुराना रिश्ता है असं मी खरंच म्हणू शकते ठामपणाने. आणि राम आणि महादेव हे दोघं मेहुणे मेहुणे राहिलेले आहेत, चांगले मित्र राहिलेले आहेत. जे आपण पुराणामध्ये ऐकले वाचले त्याच्यावरून मी सांगते, माझं काही एवढं हे नाही.
काल आपण हिंगोली शहरामधून गेलात, बॅनरबाजी पाहायला मिळालीच असेल. बॅनरवर बाणाचा लोगो, महादेवाचं चित्र आणि विद्यमान आमदारांचे फोटो हे त्यातला महत्त्वाचा विषय होता आणि त्या पद्धतीचे बॅनर देखील व्हायरल झाले होते. काय वाटतं एकंदरीत राजकीय दृष्टिकोनातून ही कावड यात्रा असेल असं वाटतं, काय वाटतं?
आता मगाशी तुम्ही मला प्रश्न केला होता की कावड यात्रा आणि अयोध्याचं समीकरण काय म्हणून, तर आता ते समीकरण मी तुम्हाला सांगते. महादेवाचं नावानी शंभू महादेव म्हणजे भोळा शंभू, त्याच्या नावाने ही देशभर कावड यात्रा निघते. परंतु कळमनुरी विधानसभेमध्ये जी कावड यात्रा निघते विद्यमान आमदाराकडून, तर ती कावड यात्रा म्हणजे फक्त स्वतःचे दंड दाखवणं, स्वतःचं ताकद दाखवणं आणि इथे महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्याला आणणं म्हणजे मी किती मोठा आहे हे दाखवणं. तसं तर काही दिसलंच नाही, परंतु ज्या गाड्या होत्या त्या हे MH 22च्या म्हणजे परभणीच्या होत्या. टी शर्ट वाटून, दारू वाटून आणि महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्याला इथं आणून म्हणजे तुम्ही जी कावड यात्रेचं जे प्रदर्शन केलं तर त्याला मी राजकीय विकृती म्हणते, ती देवाची भक्ती तर नाहीच असं मी म्हणेल.
एकंदरीत जी कावड यात्रा काल या ठिकाणी संपन्न झाली त्यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री यांनी सहभाग नोंदवला होता. मात्र काही किलोमीटर अंतरावर सिरसम लोहरा भागात जो असेल त्या ठिकाणी शेतकऱ्यांचं प्रचंड प्रमाणात पाण्याचं नुकसान झालं होतं. त्या ठिकाणी आपण दौरा केला होता. स्वतःच्या गळ्यातले दागिने, स्वतःच्या अंगावरचे दागिने तुम्ही त्या शेतकऱ्याला एक मदत म्हणून त्या पद्धतीची थोडीफार मदत केली होती आणि राज्याचे मुख्यमंत्री त्याच शेतकऱ्याला व्हिडिओ कॉलद्वारे बोलले होते. कसं बघता तुम्ही याच्याकडे? काल तुम्ही त्या शेतकऱ्याची भेट घेतली आणि आज सुद्धा ते शेतकरी हिंगोलीमध्ये आलेत, काय सांगाल काय नाही?
कसं आहे की शेतकऱ्यांच्याकडे मला जेव्हा इथं आल्यावर कळलं की ते म्हणजे मुख्यमंत्री येणार आहेत, मी कालपर्यंत वाट बघत होते, म्हणजे मी परवा त्यांच्याकडे गेले होते शेतकऱ्यांकडे आणि काल दिवसभर मी असं मॉनिटर करत होते की मुख्यमंत्री, मी माझ्या व्हिडिओच्या मार्फत त्यांना विनंतीही केली होती की मी तुम्हाला विनंती करते की तुम्ही तिथं जा, परंतु ते काही गेले नाहीत. आणि मग पुन्हा आज मी सकाळी मग त्याच विषयावरती प्रेस कॉन्फरन्स घेणार होते आणि मी शेतकऱ्यांना फोन केला तर त्याच्यातले जे शेतकरी आहेत तर ते त्यांचे मिसेसला याच्यासाठी हैदराबादला जात होते, त्यांचे मिसेस आजारी आहेत. मी त्यांना म्हटलं तुम्ही इकडे या, तर ते आले आणि मी त्यांच्यासाठी प्रेस कॉन्फरन्स घेतली. प्रेस कॉन्फरन्स आता तुम्ही माझ्या अंगावरच्या दागिन्याचं म्हटलात, आमच्या हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनी हे म्हणत होते, माझा शिवसैनिक कडवा आहे, माझा शिवसैनिक भडवा नाही. हे माझे शब्द नाहीत, हे त्यांचे आहेत. आणि हे असं ते ठामपणे सांगायचे, हे त्यांचे आदर्श आहेत म्हणून मी कडवा शिवसैनिक आहे. आणि संवेदनशील मुख्यमंत्री म्हणून ज्यांचा जगभर ज्यांचं नाव नावाजलं अशा उद्धवसाहेब ठाकरेंची मी संवेदनशील एक शिवसैनिक म्हणून मला त्या शेतकऱ्यांच्या ज्या वेदना आहेत त्या मला पाहवल्या नाहीत, म्हणून माझा पक्ष आणि मला मी एक अपील जर केली आज माझ्या फेसबुकच्या माध्यमातून, मी माझा गुगल पे फोनपे जर नंबर त्यांना पाठवला तर जे करोडो शिवसैनिक आहेत ते माझ्या मदतीसाठी, त्या शेतकऱ्यांच्या मदतीसाठी येतील हा मला विश्वास आहे. परंतु तत्पूर्वी यांना काहीतरी, कारण त्यांच्या घरामध्ये खायला धान्यसुद्धा नव्हतं, म्हणून मी माझ्या अंगावरचे दागिने मोडून त्यांना मी फुल ना फुलाची पाकळी मदत केली. परंतु अजूनही मी तुमच्या माध्यमातून सांगू इच्छिते, माझं फेसबुक लाईव्ह चालू आहे, मी याच्यातून सांगू इच्छिते की तमाम शिवसैनिकांना माझा इथल्या सध्याच्या विद्यमान आमदारांनी माझ्यावरती 6 FIR दाखल केलेले आहेत, म्हणून माझी नोकरी गेलेली आहे. आज मलाच माझं उदरनिर्वाह करण्याचं साधन नाही आहे. मी तुम्हा सगळ्यांना जर तुम्ही म्हणत असाल तर कमेंट्समध्ये शिवसैनिकांनी सांगावं की ताई आम्ही 10 रुपये का होईना आम्ही तुम्हाला मदत करतो आणि मग तुम्ही केलेली मदत मी इथेच शिरसम या लोहरा या गावामध्ये मी तुम्ही केलेल्या एक एक रुपयाची जी मदत आहे ती मी सगळी इथल्या ज्या शेतकऱ्यांना आहे ती मी आणून देईल. माझी आपणास विनंती आहे, जर तुम्ही हो म्हणालात तर मी आपल्याला माझा फोनपे जीपे नंबर मी तुम्हाला शेअर करते आणि मी ह्या लोकांना मदत करते. आमचे शिवसैनिक हे नेहमी शेतकऱ्याच्या बांधावरती, नेहमी हॉस्पिटलमध्ये, नेहमी रस्त्यावरती तुम्हाला इतरांना मदत करताना दिसतील. आणि हे जे तुमच्या माध्यमातून जे मी बोललेली आहे हे सुद्धा तुम्हाला दिसेल की महाराष्ट्रातला तमाम शिवसैनिक हा मला मदतीसाठी इथं उभा असेल.
शेवटचा प्रश्न, राज्याच्या सोशल मीडिया समन्वयक म्हणून तुम्ही राज्यभरात फिरता आणि त्याच पद्धतीचं काम देखील सुरू आहे.
आपण आता थोड्या वेळापूर्वी म्हणालात की हा राजकीय दौरा नाही आहे, त्या पद्धतीचा काही विषय नाही आहे. मात्र आपण राजकीय दौऱ्यातून आलात, विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आपण दौरा करतात अशी सुद्धा चर्चा होते, काय वाटतं?
चर्चा तर खूप काही असतात, चर्चांना आपण तेवढं हे करायचं नसतं. आता तुम्ही मला म्हणतायत की विधानसभेच्या ह्याच्यावरून, तर मला तुमचा प्रश्न कळला नाही. मला जर प्रश्न कळला असता तर मी तसं तुम्हाला उत्तर दिलं.
विधानसभा निवडणुकीची तयारी म्हणायची का, काय वाटतं?
कोणाच्या? माझ्या विधानसभेच्या का? <laughs> इथे माझ्या पक्षाचे 6 इच्छुक उमेदवार आहेत. उदाहरणार्थ जर समजा घ्यायचं म्हटलं तर जर तुम्ही विधानसभेच्या अनुषंगाने जर म्हटलं, समजा उदाहरणार्थ उद्धव साहेब म्हणाले की मी संतोष टारफे यांना मी तिकीट देतोय किंवा बाळासाहेब मगर यांना मी तिकीट देतोय आणि अयोध्या तुला त्यांचा प्रचार करायचा आहे, तर त्याही अनुषंगाने हा माझा तुम्ही दौरा म्हणू शकता. किंवा जर तुम्ही
आपल्याला उद्धव साहेबांनी जर संधी दिली तर काय प्रतिक्रिया असणार आहे, आपले काय भावना असणार?
जर मला उद्धव साहेब म्हटले की मला बहीण विरुद्ध भाऊ असा, म्हणजे गुंड भाऊ विरुद्ध दबंग आणि धाडशी बहीण असा मला सामना पाहायचा आहे आणि मला तो महाराष्ट्रात दाखवायचा आहे, असं जर उद्धव साहेब म्हणाले आणि अयोध्या तू जर लढ म्हणाले तर मी लढायला तयार आहे. कारण शेवटी आम्हा शिवसैनिकांसाठी आदरणीय उद्धव साहेबांचा आदेश हा शिरसावंद्य असतो. ते मला उमेदवाराचा प्रचार कर म्हणाले तरीही मी लढायला म्हणजे प्रचार करायला तयार आहे. ते मला लढ म्हणाले तरी मी तयार आहे, एवढंच म्हणेल.
त्या उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या सोशल मीडिया राज्य समन्वयक अयोध्याताई पौळ यांनी मागील काही दिवसापासून हिंगोलीचा दौरा सुरू केला आहे. त्याच पद्धतीचे काही शेतकऱ्यांचे प्रश्न देखील सोडवले, जिल्हा सामान्य रुग्णालयातला देखील प्रश्न सोडवण्याचं त्यांनी काम केलं आहे. मात्र विधानसभेच्या अनुषंगाने जर विचार केला तर उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांनी जर मला संधी दिली तर मी त्याच पद्धतीचं संधीचं सोनं करेल अशी देखील प्रतिक्रिया त्यांनी यावेळी दिली. माझ्या सहकारी आकाशसह मी उमेश चक्कर, प्रवाह न्यूज नेटवर्क, हिंगोली.